देश व राज्यातील विविध महत्त्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे पत्रकार Times या ब्लॉगस्पॉट, फेसबुक, न्यूज पेपर व यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधानदादा आवताडे यांनी सोलापूर जिल्ह्यासह राज्यातील महादेव कोळी जमातींच्या मांडलेल्या लक्षवेधीवर विधानसभेमधील बहुतांश आमदारांनी या विषयावर आवाज उठवून पाठिंबा दर्शवून सभागृह दणाणून सोडले व महादेव कोळी, मल्हार, टोकरे कोळी यांना न्याय देण्याची सभागृहात मागणी केली. आपण पाहत आहात पत्रकार Times न्यूज चॅनेल. तर पाहुयात सविस्तर वृत्त.
संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे यांच्या अहवालानुसार माझ्या सोलापूर जिल्ह्यासहित पूर्ण राज्यामध्ये महादेव कोळी, टोकरे कोळी, ढोर कोळी, मल्हार कोळी व पारधी या अनुसूचित जमाती राहतात.
अगोदरचे मंत्री बसलेत ना, का असं करतायत? मंत्री एक एक दोन दोन तास बसले तिकडे, त्यांच्या ओळीने आहेत ना.
त्यामध्ये दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार सोलापूर जिल्ह्यात एकावन्न हजार नऊशे एकोणीस महादेव कोळी जमातीचे लोक राहतात. मग नेमके हे आदिवासी खरे आहेत की खोटे? अध्यक्ष महोदय, कारण या लोकांना प्रांताधिकारी जात प्रमाणपत्र देत नाहीत आणि जरी दिलं तरी प्रमाणपत्र पडताळणी समिती पुणे जात वैधता प्रमाणपत्र देत नाही. त्यामुळे या लोकांना शबरी घरकुल योजना, बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना तसेच विद्यार्थ्यांना शैक्षणिक लाभ यापासून त्यांना लाभ मिळत नाही. तसेच आदिवासींच्या कोणत्याही योजनेचा लाभ या जमातीला मिळत नाही. तसेच समुद्र किनारपट्टीवर राहणाऱ्या व पारंपरिक मासेमारी करणाऱ्या कोळी समाजाला देखील कोणतेच लाभ मिळत नाहीत.
प्रश्न प्रश्न विचारा.
अध्यक्ष महोदय, बोलू द्या. सकाळच्या लक्षवेधीमध्ये सुद्धा माझं नाव होतं तरी बोलू दिलं नाही. अध्यक्ष महोदय, महादेव कोळी समाजाचा मोठा समा प्रश्न आहे, थोडंसं बोलू द्या, कारण विस्तृत बोलल्याशिवाय पुढे कळणार नाही. अध्यक्ष महोदय, ही लोकसंख्या गृहीत धरून एकोणीसशे शहात्तर पासून आदिवासी विकास निधी घेतला जातोय. पर ही लोकसंख्या गृहीत धरून राजकीय आरक्षण घेतलं जातंय. सोलापूर जिल्ह्यासाठी आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय स्वतंत्र आहे. अध्यक्ष महोदय, मात्र सवलती द्यायच्या वेळेला मात्र या लोकांना प्रशासन बोगस ठरवत आहेत. या लोकसंख्येच्या आधारावरती आदिवासी विकास निधी घेतला गेला आहे. राजकीय आरक्षण आणि आदिवासी विकास निधी घ्यायच्या वेळेला मात्र ही लोकसंख्या गृहीत धरता त्यावेळेला ही लोकसंख्या खरी असते, परंतु अध्यक्ष महोदय लाभ द्यायच्या वेळेला मात्र यांना प्रशासन बोगस समजतं. अध्यक्ष महोदय, माझे हे स्पेसिफिक प्रश्न आहेत की राज्यातील महादेव कोळी, टोकरे कोळी, कोळी ढोर, कोळी मल्हार जमातीला जातीचे प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र सुलभरित्या विना अट मिळण्यासाठी मार्च महिन्याच्या अखेरपर्यंत शासन आदेश निर्गमित करणार काय? आणि दुसरा स्पेसिफिक प्रश्न अध्यक्ष महोदय, आतापर्यंत या जमातीला आदिवासी गृहीत धरून या लोकसंख्येच्या आधारे घेतलेला आदिवासी विकास निधी त्या लाभार्थ्यांना मिळालेला नसेल तर तो निधी अध्यक्ष महोदय कुठे गेला याची चौकशी करून त्याचा अहवाल शासन सभागृहात सादर करणार काय? आणि अध्यक्ष महोदय, शेवटचा प्रश्न, किनारपट्टीवर राहणाऱ्या कोळी समाजावर व पारंपरिक मासेमारी करणाऱ्या कोळी समाजावर अभ्यास करण्याकरता तज्ज्ञांची समिती नेमणूक, त्या त्यांना देखील आरक्षण कसे देता येईल याकरता शासन सकारात्मक कारवाई करणार का?
सभापती महोदय, या ठिकाणी सन्मान्य सदस्यांनी सांगितलं की टोकरे कोळी असतील, महादेव कोळी असतील, मराठ कोळी असतील, यांना सर्टिफिकेट मिळत नाही अशा पद्धतीचं त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. आपल्याला सांगू इच्छितो की सोलापूर मध्ये प्रामुख्यानं पुणे समितीने जवळजवळ सव्वीस हजार नऊशे बत्तीस सर्टिफिकेट दिलेली आहे आणि राज्यामध्ये एक लाख आठ हजार सातशे एकोणसाठ सर्टिफिकेट दिलेले आहे. त्याच्यामुळे जे पात्र असतात, जे काही निकष ठरवून दिलेले आहे, ते निकष जे पूर्ण करतात त्यांना आपण या ठिकाणी सर्टिफिकेट देत असतो. प्रामुख्यानं त्यांचे प्रिमिटिव्ह ट्रेट्स असेल, भिन्न संस्कृती, भौगोलिक वेगळेपणा आणि सर्वसाधारण समाजाशी संपर्क ठेवण्यातील बुजरेपणा व माग मागासलेपणा, हे निकष जे जे पात्र करतात त्यांना आपण त्या ठिकाणी देत असतो. पूर्वी या ठिकाणी कमी प्र कमी समित्या होत्या, आता आपण समित्या वाढवलेल्या आहेत जेणेकरून त्यांना त्या ठिकाणी सर्टिफिकेट दिले जाईल. या ठिकाणी सन्मान्य सदस्यांनी सांगितलंय की या ठिकाणी वैयक्तिक निधी आहे, ओटीएसपी एरियामध्ये राहतात त्यांना आपण वैयक्तिक निधी देतो, घरं देतो, न्यूक्लियस बजेटमधून वैयक्तिक जितक्या योजना आहे त्या सर्व योजना आपण राबवत असतो. आता त्या ठिकाणी असलेल्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये आपण ठक्कर बाप्पा योजना सुरू केली, त्याच्यामधून जे काही बेसिक कम्युनिटीज त्या ठिकाणी गरज असते ते सुद्धा त्याच्यामधून द्यायला तयार आपण सुरू केलेलं आहे. सन्मान्य सदस्यांचं म्हणणं आहे की त्या ठिकाणी सकल चौकशी करून सर्वे करून त्या ठिकाणी हे सर्टिफिकेट देण्याच्या बाबतीमध्ये आपण सांगितलं पाहिजे. आपण पी आर टी आयच्या मार्फत अशा पद्धतीचे सर्वे करायचे आपण निर्देश दिलेले आहे, ते सर्वे आल्याबरोबर त्याच्यामध्ये निश्चितपणानं योग्य ती कारवाई करूया.
राजेश राजेश पवार.
धन्यवाद अध्यक्ष महोदय.
आपल्या हक्काचे पत्रकार Times न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.